नमस्कार, मी नेहा. आर आर सी नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाईन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
तुम्ही मेलात तरी चालेल, पण प्रशासन सुधारणार नाही. शहरातील अपघात, हॉर्न, मर्डर यावर आरटीओची चुप्पी. विद्यापीठाचा घोटाळा, कंत्राटदारांचा आत्मदहनाचा इशारा. पोलीस प्रशासनाची धावपळ, विद्यापीठ प्रशासन मात्र मजा पाहते. पालखी आणि कावड उत्सवात शिवभक्तांची यंदाही अडचण. रस्त्यावरच्या भेगांनी पायी चिरले जाण्याची भीती. मक्याचं भाजलेलं कणीस एकट्याने खाण्यात कसला आनंद. अकोलेकरांसाठी पावसाची गोड भेट, बुट्ट्यांच्या सुगंधाची खास बात. भंगार ऑटो रिक्षामुळे शहरात प्रदूषणाचा फैलाव, अकोलेकर सामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात. आता सविस्तर बातम्या. अकोला शहर हे अवैध वाहतुकीचा अड्डा झाला आहे. शहरात जड वाहतूक सुरू आहे. प्रेशर हॉर्न वाजवल्याने मर्डर होत आहे. ग्रामीण ऑटो शहरात धावत आहे. जड वाहतुकीवर कुठलाही लगाम नाही. ओव्हरलोड वाहतुकीला आरटीओची सूट असून आरटीओ कार्यालयात दलालांची चलती आहे. एकूणच जिल्ह्यात आरटीओ कार्यरत नसल्याचे चित्र आहे. शहरात ग्रामीण भागातून आलेले ऑटो सर्रास धावत आहेत. ते रोज अकोलेकरांच्या अंगावर ऑटो टाकून अपघात करत आहेत. इतकेच नाही तर शाळकरी मुलांना कोंबून प्रवास सुरू झाला असून शहर व जिल्ह्यात वाहतूक व्यवस्था मोकळीस आली आहे. जड वाहतुकीला आरटीओची खुली सूट आहे. इतकेच नाही तर ओव्हरलोड वाहतूक शहरात बंदी काळात सुरू आहे. स्कूल बसेस नियमबाह्यपणे धावत आहेत. ध्वनी प्रदूषण करणारे प्रेशर हॉर्न सर्रास वापरले जात आहेत. अकोल्यात आरटीओ हे वसुलीचे केंद्र झाले आहे. अनेक नियमबाह्य वाहने धावत असून त्यावर कारवाई होताना दिसत नाही. एकूणच शहर आणि जिल्ह्यात बकाल वाहतूक व्यवस्थेमुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून याला सर्वस्वी जबाबदार असलेला आरटीओ हा विभाग मात्र मूग गिळून बसला आहे. वारंवार अकोला आरटीओची याविषयीची भूमिका आर आर सीने जाणून घेतली, पण आरटीओ यांनी मात्र कुठलेही उत्तर दिले नाही.
शहरातील आणि जिल्ह्यातील विविध समस्या घेऊन आम्ही आर टी ओ ऑफिसमध्ये आलेलो आहोत, पण आर टी ओ ऑफिसमध्ये कोणीही आमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला तयार नाही आहे. कुठल्याही गोष्टीचा रिप्लाय द्यायला आर टी ओ ऑफिसमध्ये कोणीही हजर नाही आहे. त्यामुळे शहरात हॉर्नमुळे मर्डर हो किंवा शहरात जड वाहतुकीमुळे कोणाचा जीव जावो, या प्रश्नाचं उत्तर मात्र अनुत्तरितच आहे. काही ठिकाणी जड वाहतुकीने जीव जातोय आणि आर टी ओ वाल्यांचं लक्ष आहे की नाही आहे या प्रश्नाचं उत्तर कोणी द्यायला तयार नाही आहे. याची जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाही आहे. शहरात फक्त आर टी ओ ऑफिस हे वसुलीसाठीच आहेत काय, असा जनतेचा कधीकधी जो मांडलेला प्रश्न असतो, जो मुद्दा असतो, हा कधीकधी खरा वाटायला लागतो. मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन इंगडेसोबत R R C news Akola. विद्यापीठाने केलेल्या बिल घोटाळ्यात केवळ एक लिपिक निलंबित करत कृषी विद्यापीठाने प्रकरण दाबले. गुन्हा दाखल करत चार चौकशी अहवाल तयार करत कंत्राटदार संतोष म्हातारमारे यांचे देयक मात्र अदा केले नाही. त्यांनी आज आत्मदहनाचा इशारा देत विद्यापीठातील कर्मचाऱ्यांची झोप उडवली. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील बोगस बिलांचा मोठा घोटाळा समोर आला आहे. या प्रकरणात एका वरिष्ठ लिपिकाला निलंबित करण्यात आले. या प्रकरणात M I D C police म्हणावा तसा तपास करत नसल्याचे चित्र आहे. या प्रकरणात कंत्राटदार संतोष म्हातारमारे हे आर्थिक अडचणीत सापडले असून त्यांना त्यांचे पैसे देण्याचे केवळ आश्वासन कृषी विद्यापीठ देत आहे. कृषी विद्यापीठाच्या या घोटाळ्यात वरिष्ठ लिपिक डी पी आगलावे यांना निलंबित करण्यात आले आहे. त्यांच्यावर मजुरांची खोटी बिले काढून पैसे काढण्याचा आरोप आहे. संतोष म्हातारमारे यांचे पाच सहा वर्षापूर्वीचे देयके अदा न केल्याने त्यांनी उपोषण आत्मदहनाचा इशारा दिला. आज ते आत्मदहन करणार होते, पण कुलसचिव यांनी आज देखील त्यांना आश्वासन देत बिल देण्याचे मान्य केले. कोणतीही पूर्व सूचना न देता आपल्याला टोकाचे पाऊल उचलावे लागेल असा इशारा संतोष म्हातारमारे यांनी दिला आहे. सावकार संतोष म्हातारमारे यांना नाहक त्रास देत असून त्यांना मारहाण झाल्याची माहिती आहे. विद्यापीठाने बोगस बिलांचा घोटाळा करत संतोष म्हातारमारे यांना मात्र नाहक छळल्याची माहिती त्यांनी दिली.
विद्यापीठात दोन हजार एकोणीस वीस रोजी बांधकामाचे काम केले होते. त्याचे एस एस माने यांच्यामुळे माझे देयक थांबले होते. आज रोजी मला कमिटीचा अहवाल देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु मला अहवाल मिळाले नाही, म्हणून मी आज आत्मदहनाचा इशारा दिला होता. पण पोलीस प्रशासनाने मध्यस्थी करून मला सहा आठ दोन हजार पंचवीसची तारीख दिली आहे माझे संपूर्ण देयक निघण्याची. जर सहा दोन हजार आठ रोजी माझे देयक न निघाल्यास मी दहा आठ दोन हजार रोजी माझा संपूर्ण परिसर महाराष्ट्रात कुठंही आत्मदहन करील. यानंतर कुठल्याही प्रकारचे मी निवेदन देणार नाही. याची संपूर्ण जिम्मेदारी फक्त एस एस माने यांच्यावर राहील.
मराठी भाषिकांच्या पहिल्या श्रावण सोमवारपासून शिवभक्त अकोल्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर मंदिरात जलाभिषेक करण्यास गांधीग्रामहून पूर्णेचे पवित्र जल आणतात. परंतु अकोला गांधीग्राम दरम्यान कॉन्क्रीट रस्त्याला भेगा पडल्या आहेत. त्यामुळे हा मार्ग शिवभक्तांसाठी त्रासदायक ठरणार आहे. राष्ट्रीय महामार्ग यंत्रणेचे अधिकारी याकडे लक्ष देतील का अशी विचारणा होत आहे. R R C reporter Suresh Rathod यांचा ग्राउंड रिपोर्ट.
अकोला जिल्ह्यामध्ये काही दिवसातच अ, श्रावण मासाला सुरुवात होणार आहे. आपण सद्यस्थितीमध्ये गांधीग्राम या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी दरवर्षी राजराजेश्वर मंदिर अकोला येथील भाविक शिवभक्त हे मोठ्या प्रमाणात पालखी तसेच कावड घेऊन या ठिकाणी येतात व या ठिकाणी पूर्णा नदीचे अ, पाणी घेऊन येथून सरळ ते अकोला येथील राजराजेश्वर मंदिर येथे राजेश्वराच्या पिंडीला जलाभिषेक करतात. सद्यस्थितीमध्ये आपण या ठिकाणी संपूर्ण अ, उपाययोजनांचा आढावा घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. आपण सब बघू शकता की सध्या स्थितीमध्ये या ठिकाणी पुलाचे बांधकाम हे सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. त्याचबरोबर अ, या ठिकाणी येणारे जे कावडधारी आहेत तसेच पालखीमध्ये सहभागी शिवभक्त आहेत त्यांना येण्यासाठी या ठिकाणी जो मार्ग आहे तो खडतर मार्ग पूर्ण होता. आता सध्या स्थितीमध्ये मुरुमच्या सहाय्याने संपूर्ण मार्ग हा चांगल्या प्रकारे तयार करण्यात येत आहे.
श्रावणात हजारोंच्या संख्येने शिवभक्त गांधीग्रामला दाखल होतात. गांधीग्राम येथील पूर्णा नदीचे पवित्र जल घेऊन श्री राजराजेश्वर मंदिरातील शिवलिंगाला जलाभिषेक करतात. पहिल्या श्रावण सोमवारला काही दिवसच उरले असून अकोला ते गांधीग्राम या मार्गावरील रस्ता दुरुस्तीचे काम अद्याप प्रशासनतर्फे सुरू करण्यात आले नसल्याने शिवभक्तांमधून तीव्र स्वरूपाची नाराजी व्यक्त केला जात आहे. अकोला ते गांधीग्राम या मार्गावरून कॉन्क्रीट रस्त्याला मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या असून काही ठिकाणी कॉन्क्रीटचा रस्ता हा खडतड झाला आहे. या मार्गावर कुठल्याही प्रकारचे स्ट्रीट लाईट लावले नसल्याने शिवभक्तांना अंधारातच गांधीग्राम येथे दाखल व्हावे लागणार आहे. तसेच गांधीग्राम येथील पूर्णा नदीवर सुरू असलेल्या मुख्य पुलाचे बांधकाम गेल्या काही महिन्यापासून सुरू आहे. गांधीग्राम येथून पूर्णा नदी पात्रात येणाऱ्या शिवभक्तांना रस्त्यामुळे त्रास होऊ नये याकरिता या ठिकाणी प्रशासनातर्फे मुरुम टाकीत रस्त्याचे बांधकाम पूर्ण करण्यात येत असून या ठिकाणी मुरुम टाकल्यानंतर त्यावर कॉन्क्रीटचे काम करून शिवभक्तांना रस्ता चांगल्या प्रकारचा तयार करून द्यावा अशी मागणी होत आहे.
या ठिकाणी अ, अकोला ते अकोट जो कॉन्क्रीटचा जो रस्ता पूर्णतः तयार करण्यात आला होता तो अ, बहुतांश ठिकाणी हा क्रॅक झालेला आहे. अ, संबंधित प्रशासनाला याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण होत आहे. येणाऱ्या काळामध्ये शिवभक्तांना या ठिकाणी आल्यावर कोणताही त्रास होऊ नये याची विशेष दक्षता संबंधित विभागाने घेणे गरजेचे आहे. आर आर सी न्यूज करता कॅमेरा पर्सन राम तिवारीसह मी सुरेश राठोड, अकोला.
रिमझिम कोसळणाऱ्या पावसाच्या सरी, मातीचा सुगंध आणि रस्त्याच्या कोपऱ्यात लागलेल्या गाडीवर धुरावर भाजल्या जाणाऱ्या मक्यांच्या कणसाचा घमघमाट हे चित्र अकोलेकरांसाठी काही नवीन नाही. पण घरी बसून मक्याचे कणीस खाणे देखील तितकेच रुचकर असते. त्यावर थोडे लिंबू पिळून आणि मीठ लावून भुट्टा खाण्याचे दिवस आले आहे. पावसाळा सुरू झाला की गरमागरम भाजलेलं किंवा वाफवलेलं कणीस खाण्याची मजा काही औरच असते. कामावरून घरी परतताना संध्याकाळच्या वेळेस किंवा मित्रांसोबत गप्पा मारताना हातामध्ये गरमागरम कणीस आणि त्यावर लिंबू, मीठ आणि तिखट लावून खाण्याची मजा अवर्णनीय असते. अनेक जण तर खास कणसासाठी पावसात भिजतही जातात. हा अनुभव म्हणजे पावसाळ्याची एक अविस्मरणीय आठवण. यंदाही पावसाच्या दमदार आगमनासोबतच बाजारात मक्याच्या कणसाची रेलचेल वाढली आहे आणि अकोलेकरांनी या खास चवीसाठी रांगा लावायला सुरुवात केली आहे. केवळ पावसाळी खाद्यपदार्थ म्हणूनच नव्हे तर येणारे सणही कणसाची मागणी वाढवत आहेत. पुढील काळात हरतालिका, गणपती, नागपंचमी, पोळा असे विविध सण येत आहेत. या सणांमध्ये पूजेसाठी मक्याची कणसे वापरली जातात, त्यामुळे त्यांची मागणी अधिकच वाढते. घरोघरी उकडपेंडी अर्थात भरडून केलेली मक्यांची पेंडी बनवली जाते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडते. सध्या अकोल्याच्या बाजारात पन्नास रुपयांना तीन कणीस किंवा शंभर रुपयांना सहा ते दहा कणस या दराने विक्री सुरू आहे. जरी सध्या भाव थोडे चढे असले तरी लवकरच दहा रुपयांना एक कणीस मिळेल अशी शक्यता विक्रेते व्यक्त करत आहेत. शहरातील मुख्य बाजारांसह विविध ठिकाणी रस्त्यावर आणि गल्लीबोळात गाड्यांवर मक्यांची कणसे विकताना विक्रेते दिसत आहेत. गोडसर चवीचा मधुमक्का देखील बाजारात उपलब्ध असून त्यालाही चांगली मागणी आहे. थोडक्यात पाऊस, सण आणि मक्यांचं कणीस हे अकोलेकरांसाठी केवळ खाद्यपदार्थ नसून ती एक सुखद अनुभूती आहे. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ आज अकोल्यात जिल्हाधिकारी कार्यालयात आणि वाशिमच्या पाटणी चौकात तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी अनेक पक्षाचे पदाधिकारी आणि संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर काही गावगुंडांकडून अक्कलकोट येथे भ्याड हल्ला करण्यात आला. यामध्ये त्यांच्या अंगावर शाई फेकली आणि प्राणघातक हल्ला करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ आज वाशिमच्या पाटणी चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
आंदोलनादरम्यान संतप्त आंदोलनकर्त्यांनी दोषींविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत हल्लेखोरांना तत्काळ अटक करून कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. या आंदोलनात संभाजी ब्रिगेडसह वंचित बहुजन आघाडी, शिवसेना, उबाठा, मनसे आणि अन्य संघटनांचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रास्ता रोकोमुळे पाटणी चौकात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर आता तेरा तारखेला काही गाव गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी अक्कलकोट या ठिकाणी भ्याड हल्ला केला. त्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज या वाशिम जिल्ह्यामध्ये सर्व संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, समनक जनता पार्टी असेल, सर्व बहुजन संघटनेच्या विचारधारेचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. या निषेध या, या मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की या महाराष्ट्र सरकारमध्ये जे काही देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांनी या ठिकाणी संभाजी ब्रिगेडला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, नाहीतर आम्ही असं समजू की ही अनाजी पंताची अवलाद या ठिकाणी पुन्हा बसलेली आहे. या सरकारमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये अनाजी पंताचं राज्य आलेलं आहे. असे अशा घटना ज्या घडत आहेत, या निंदनीय घटना आहेत आणि आमची मागणी अशी आहे की जो दीपक काटे आणि त्यांचे साथीदार आहेत यांना मकोकामध्ये अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी या ठिकाणी आहे. आणि प्रवीण दादांना सांगितलं होतं की संभाजी ब्रिगेडचं नाव बदला, संभाजी ब्रिगेडचं नाव बदला, राजकीय असेल, सामाजिक असेल, परंतु मी या ठिकाणी सांगतो की संभाजी ब्रिगेडच्या नावामध्ये काळी मातीचा काळी मात्राचाही काना मात्राचाही फरक होणार नाही. संभाजी ब्रिगेड म्हणजे संभाजी ब्रिगेडच नाव राहणार, फक्त संभाजी ब्रिगेड. ओके.
संभाजी ब्रिगेडचे नेते श्रीवश्री प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेली शाईफेक व जीवघेणा भ्याड हल्ला चा निषेध आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे निदर्शने करीत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेड तसेच मराठा महासंघाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय जिजाऊ, जय शिवराय अशा गर्जना देण्यात आल्या. त्याचबरोबर प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध नोंदविण्यात आला. आंदोलकांची हल्लेखोरांना त्वरित अटकेची मागणी यावेळी करण्यात आली.
पुरोगामी विचारांचा वारसा घेऊन सातत्यानं प्रवीणदादा गायकवाड हे फक्त संभाजी ब्रिगेड नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा विचार घेऊन चालतात. त्या वैचारिक माणसानं सातत्यानं हा विचार जगवला, टिकवला, माणसं उभी केली. अशा माणसांवरती केलेला जो हा भ्याड हल्ला आहे याचा निषेध करण्यासाठी मराठा सेवा संघ असेल किंवा अकोल्यातल्या सर्व पुरोगामी चळवळीतल्या ज्या काही संघटना आहेत, लोक आहेत, चळवळी आहेत, या सगळे लोक एकत्रित येऊन कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करत आहे आणि लवकरात लवकर या गुन्हेगारांवरती कठोर कारवाई करावी अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे आणि म्हणून आम्ही सर्वजण त्यांच्यावरती मकोका लावला पाहिजे ही आमची पुन्हा एकदा एक आणखी अधिक यामध्ये मागणी आहे. आणि म्हणून आम्ही सगळी लोक या घटनेचा आणि ज्यांनी हे केलंय त्यांचा जाहीर निषेध करतो. अशी सडकी विचारसरणी महाराष्ट्रातून हद्दपार करण्याचा आज आम्ही आरंभ सुद्धा करतोय.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एम बी पी एस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एम बी पी एस unlimited internet आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. पोलीस अधीक्षक ऑपरेशन उडान आणि प्रहार राबवित असताना पोलीस कर्मचारी मात्र लाच घेण्यात गुंतल्याचे चित्र आहे. अशाच एका लाचखोर पोलीस कर्मचाऱ्याला पन्नास हजारांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले आहे.
दहीहंडा पोलीस ठाण्यात कार्यरत असलेला पोलीस कर्मचारी भगवान कांबळे याला तक्रारदाराकडून पन्नास हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. तक्रारदाराने या प्रकरणी अकोल्यातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या आधारावर एसीबी पथकाने सापळा रचला. कासली फाट्याजवळ पोलीस कर्मचारी भगवान कांबळे याला लाचेची रक्कम स्वीकारताना एसीबीच्या पथकाने पकडल्याची प्राथमिक माहिती आहे. पोलीस कर्मचाऱ्याने नेमकी लाच कशासाठी घेतली, या प्रकरणात एकटा पोलीस कर्मचारी सहभागी होता की काय, की अजून कोणी सहभागी आहे, याचाही शोध एसीबीला घ्यावा लागणार आहे.
जिल्ह्यात सोळा जुलैपर्यंत झालेल्या पावसाचा अंदाज समाधानकारक दिसतो आहे. सोळा जुलैपर्यंत जिल्ह्याची सरासरी एकशे सेहेचाळीस पॉईंट सहा मिलीमीटर पावसाची असते, परंतु या तुलनेत जिल्ह्यात एकशे अठ्ठावन्न पॉईंट नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मध्यंतरी निर्माण झालेली पावसाची कोंडी फुटल्याने शेतकरी समाधान व्यक्त करत आहे. पिकांना जेव्हा पाहिजे असतो तेव्हा पाऊस होत आहे. मधल्या काळात त्यात खंड पडल्याने शेतकरी चिंतेत होते, परंतु काही दिवसांपासून सातत्याने पाऊस होत आहे. एवढेच नाही तर पिकांच्या वाढीसाठी आवश्यक पुरता पाऊस देखील झाला आहे. त्यामुळे शेतात आंतरमशागत करणे शक्य झाले असून पिकांची वाढ देखील चांगली आहे, असे शेतकरी सांगत आहेत. व्यतिरिक्त अकोला शहर आणि परिसराला पाणीपुरवठा करणाऱ्या काटेपूर्णा प्रकल्पातील जलसंचय तेहतीस टक्के झाला आहे. वाशिम भागात चांगला पाऊस झाल्यास काटेपूर्णा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात पाणी येते आणि प्रकल्पातील जलसंचयात वाढ होते. शेतकरी अजूनही दमदार पावसाची आशा बाळगून आहेत.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एम बी पी एस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एम बी पी एस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तेल्हारा तालुक्यात दोन हजार एकोणवीस साली जिल्हा परिषद गटांची संख्या आठ आणि पंचायत समिती गणांची संख्या सोळा होती. मात्र ग्रामपंचायत हिवरखेड नगर परिषदेत रूपांतर झाल्यामुळे येथील प्रभाग रचनेत महत्त्वाचा बदल झाला आहे. आता गटसंख्या सात आणि गणसंख्या चौदा इतकी झाली आहे. त्यामुळे राजकीय हालचालींना वेग आला आहे. नवीन प्रभाग रचना दोन हजार पंचवीसमध्ये लागू करण्यात आली असून यामध्ये पूर्वीचे दाणापूर, पाथर्डी, बेलखेड, दहिगाव आणि भांबेरी या गटांमध्ये कोणतेही बदल झालेले नाहीत. हिवरखेड येथे नगर परिषद स्थापन झाल्याने तेल्हारा तालुक्यातील एक सर्कल वगळण्यात आले आहे. त्याऐवजी शिरसोली या नावाने नवीन गटाची रचना करण्यात आली आहे. यापूर्वी या गटाला तळेगाव असे नाव होते. शिरसोली गटात अडगाव गटातील चितलवाडी गाव समाविष्ट करण्यात आले आहे. हिवरखेड ग्रामपंचायतीतील वार्ड क्रमांक पाच पूर्वी तळेगाव बुद्रुक गणात समाविष्ट होता. हिवरखेड नगर परिषदेत समाविष्ट झाल्यामुळे या भागातील एकूण लोकसंख्या चार हजार एकवीस इतकी घटली आहे. त्यामुळे नव्याने पुनर्वसित झालेल्या ग्रामपंचायतीपैकी अंबाखडी ही झरी बाजार ग्रामपंचायतमध्ये तर तलाई हे गाव भिली ग्रामपंचायतमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. यामुळे खंडाळा गणातील लोकसंख्येत वाढ झाली आहे. त्या अनुषंगाने चितलवाडी ग्रामपंचायत तळेगाव बुद्रुक गणात समाविष्ट करण्यात आली असून शिरसोली गणातील अकोली रूपराव ग्रामपंचायतीलाही तळेगाव बुद्रुक गणात समाविष्ट करण्यात आले आहे. प्रभाग रचनेवर हरकती व सूचना मागविण्यात आल्या असून सुनावणीनंतर अंतिम प्रभाग रचना जाहीर होणार आहे. त्यानंतर गट व गणांची आरक्षण सोडत घेण्यात येणार आहे, ज्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शहरात आधीच प्रदूषणाची समस्या असताना आता जुनाट आणि भंगार अवस्थेतील ऑटोरिक्षा त्यात भर घालत आहेत. अनेक ऑटोरिक्षा रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर धूर सोडताना दिसतात. या समस्येकडे आरटीओ आणि शहर वाहतूक शाखेचे दुर्लक्ष असल्याचे चित्र आहे. शहरातील नागरिकांच्या जीवाशी खेळ होत असताना आरटीओ आणि शहर वाहतूक शाखा मात्र हातावर हात ठेवून बसली आहे. प्रदूषणकारी वाहनांवर कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. शहरात आधीच अनेक समस्या मोठ्या प्रमाणात आहेत, त्यात आता भंगार ऑटोरिक्षामुळे वाढणारे प्रदूषण यामध्ये आणखी एक वाढ झाली आहे.
ही परिस्थिती का निर्माण झाली याचे कारणे शोधून त्यावर तातडीने उपाययोजना करण्याची जनतेची मागणी आहे. नागरिकांना प्रदूषणाच्या या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी वाहतूक शाखेने तातडीने पावले उचलणे आवश्यक आहे. अन्यथा लोकांना दररोज हा त्रास सहन करावा लागेल आणि त्यावर कोणताही ठोस मार्ग निघणार नाही अशी भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे हे चालक त्यांच्या वाहनांची प्रदूषण तपासणी करतात की नाही असा प्रश्न निर्माण होत आहे. या वाढत्या प्रदूषणामुळे नागरिकांना श्वसनाचे त्रास, डोळे चुरचुरणे अशा समस्यांचा सामना करावा लागत असून त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहेत. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाईन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन.
तुम्ही मेलात तरी चालेल, पण प्रशासन सुधारणार नाही. शहरातील अपघात, हॉर्न, मर्डर यावर आरटीओची चुप्पी. विद्यापीठाचा घोटाळा, कंत्राटदारांचा आत्मदहनाचा इशारा. पोलीस प्रशासनाची धावपळ, विद्यापीठ प्रशासन मात्र मजा पाहते. पालखी आणि कावड उत्सवात शिवभक्तांची यंदाही अडचण. रस्त्यावरच्या भेगांनी पाय चिरले जाण्याची भीती. मक्याचं भाजलेलं कणीस एकट्याने खाण्यात कसला आनंद. अकोलेकरांसाठी पावसाची गोड भेट, बुट्ट्यांच्या सुगंधाची खास बात. भंगार ऑटो रिक्षामुळे शहरात प्रदूषणाचा फैलाव. अकोलेकर सामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा आर आर सी न्यूज. दोन लाख बत्तीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.